घरफोडी चोरी करणारा रेकॉर्डवरील सराईत आरोपी जेरबंद. दिनांक 27/3/2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन त्यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की एक इसम घरफोडी चोरी करून मिळालेले सोन्याचे दागिने विक्रीकरिता मिरज ते अंकली रोडवर जाणाऱ्या मंगल काळे यांच्या घराच्या जवळ आला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज ते अंकली जाणाऱ्या रोडवरील नवीन पुलाच्या जवळील मंगल काळे यांच्या घराच्या परिसरात निगराणी करत असताना एक इसम संशयितरित्या दिसला. पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव जितेंद्र उर्फ जित्या दगडू काळे, 50 वर्ष, पारधी वस्ती, करगणी, आटपाडी, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. तसेच वरील वर्णनाचे दागिने मिळून आले. त्यात सदर सोन्याच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की तो त्याचा साथीदार महेश माचीस पवार, राहणार करगणी, याच्यासोबत दिघंचीमधील घनचक्र मळा येथे काही दिवसापूर्वी घरफोडी चोरी केली होती. सदरचे दागिने हे त्या चोरीतील असल्याची कबुली दिली. सदरबाबत आटपाडी पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जातील सोन्याचे दागिने पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचांसमक्ष जप्त केले. जितेंद्र उर्फ जित्या दगडू काळे हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर आटपाडी तासगाव पोलीस ठाण्यात घरफोडी चोरी, जबरी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी आटपाडी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास आटपाडी पोलीस ठाणे करत आहेत.